नमस्कार मंडळी, कसे आहात? पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत विहीर खोदकामाविषयी. ज्या ज्या वर्षी पर्जन्यमान कमी होतो, पाऊस कमी होतो, त्या त्या वर्षी गावाकडे विहीर खोदण्याचे काम अधिक प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. त्या विहिरीच्या कामाविषयी आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आता किरणद्वारे किंवा मनुष्यबळद्वारे खूप कमी कामं होत आहे. जास्तीत जास्त कामं विहिरीचे काम पोकल्यांद्वारे होत आहे. या ठिकाणी आपण 50 फुटापेक्षा जास्त काम करायचं असेल तर आपण ह्या हॅड्राद्वारे व मिनी पोकल्यांद्वारे ते काम करू शकतो. पण त्याची एक अट आहे, विहीर आपली जी रुंदी आहे तिची 20 फुटापेक्षा जास्त असावी. त्यामुळे आपण विहिरीचं काम 4 ते 5च दिवसामध्ये आपण जवळजवळ 10 फूट काम, 10 ते 20 फूट काम करू शकतो. एका दिवसामध्ये 4 ते 5 फूट काम करतं हे हॅड्रा व मिनी पॉकलॅन, 30+ पॉकलॅन म्हणते त्याला, ते विहिरीमध्ये जाऊन काम करतं. व ह्या कामाचं स्वरूप कसं राहणार आहे याला यामध्ये विहिरीमध्ये मिनी पॉकलॅन हाला एकच माणूस असतो व तो साबडं भरतो बी पॉकलॅनद्वारे व स्वतः साबडं लटकवतो व खाली मनुष्यबळाची खूप कमी गरज लागते व एक पलटी 1.5 ते 2 घंट्यामध्ये होती. प्रत्यक्ष आपण बघू कसं साबडं लटकिता व कसं माल भरतो या व्हिडिओमध्ये पुढे लाईव्ह बघूया. हा जो हायड्रा आहे, जो माल भरणं चालू आहे मिनी पॉकलॅनद्वारे, तो जो हायड्रावरती माल घेऊन राहिला त्याची कॅपॅसिटी आहे तो 14 टनापर्यंत माल खेचून घेऊ शकतो. हे प्रत्यक्ष बघूया आपण लाईव्ह दोन्ही फित्याच्या माध्यमातून कशा कशा प्रकारे तो माल खेचत आहे. एका दिवसामध्ये हे ऑपरेटर सांगतात की 3 पालट्या होत्या व जवळजवळ 4 ते 5 फूट काम होतं, म्हणजे 20 फूट जर आपलं रुंदी असेल तर. आपण आता या ठिकाणी विहिरीतून वरती चाललेलो आहे. जवळजवळ आपण जमिनीपासून 50 ते 60 फूट आपण खाली होतो.
या ठिकाणी ब्लास्टिंग झाल्यानंतर जवळपास त्या ब्लास्टिंगला 30 ते 40 फटाके लावले होते, बार लावले होते व तदनंतर हे मिनी पोकलेन खाली सोडलं होतं. त्याचा व्हिडिओ आपण पहिला पाहिला. तदनंतर आता ही पलटी 2 तासात आपली काढून झाली व पलटी काढल्यानंतर हॅड्राद्वारे मिनी पॉकलेन वर खेचल्या जात आहे व तदनंतर लगेच ब्लास्टिंग व लगेच 2 तासात पलटी काढणं होती. म्हणजे एका दिवसात जवळजवळ आपलं 5 ते 6 फूट काम होतं. आता हॅड्राद्वारे जे मिनी पॉकलेनवरती खेचणं चालू आहे ते प्रत्यक्ष बघू आपण लाईव्ह ध्वनिफितीच्या माध्यमातून. या ठिकाणी पलटी काढायला वेळ कमी लागतो, पण ब्लास्टिंगला जवळजवळ 2 ते 2.5 तास लागते. त्यामुळे एका दिवसात 2च पलट्या होत्या. या ठिकाणी बघूया आपण प्रत्यक्ष मिनी पॉकलेन कसं वरती येत आहे हायड्राच्या साह्यानं. व तदनंतर आपण हे जे काम चालू आहे पुढं 50 फुटाच्या खाली, हे हायड्राद्वारे काम चालू आहे व हे मी खाली पोकल्यान आहे, मिनी पोकल्यान आहे जे 30 प्लस आहे. ते कमीत कमी त्याला 20 फुटाची विहीर पाहिजे. त्या आपण मिनी पॉकलॅनच्या व हायड्राच्या मालकाद्वारे आपण पुढे या व्हिडिओची संपूर्ण माहिती बघू. प्रत्यक्ष आपण जे हायड्रा या ठिकाणी चालू आहे व खाली जे मिनी पॉकलॅन चालू आहे त्याची माहिती आपण प्रत्यक्ष त्या मालकाकडून घेऊया. प्रत्यक्ष आपण मालकाला भेटूया. तुमचं या ठिकाणी संपूर्ण नाव पहिलं आम्हाला सांगा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव सद्दाम पठाण, राहणार अंबड, तालुका जिल्हा जालना.
बरं, मग तुम्ही विहिरीचं काम किती फुटापासून घेता खाली?
आपण 50 फुटापासून काम खाली करतो.
समजा आमची विहीर 20 फुटाची असली गोल गाडा तिचा, तर तिथे एका फुटाला कमीत कमी किती पैसे लागते?
हा, तुम्हाला एका फुटाला 15,500-16,000 रुपये एका फुटाप्रमाणे काम करतो आपण 20 फुटाच्या गाळ्यामध्ये.
त्यात रुंदी 20 फूट.
रुंदी 20 फूट. हो.
आणि समजा त्या खडक जरा कमी मजबूत गिजबूत कसा असो?
नाही, कसा असो, खडक असो, दगड असो, कोणताही दगड असो, आपण 15,000-16,000 रुपये फुटाप्रमाणे काम करतो.
बरं, जास्तीत जास्त तुम्ही किती फुटापर्यंत काम करता खोल?
आपण जास्तीत जास्त 100 फुटाला काम करून देतो.
तुमचा अनुभव समजा तुम्ही आतापर्यंत
हा, आपण 100 फुटाला काम केलं याच्यानं पहिलं आपण 100 फुटाची विहीर करून दिली.
तर ते एका फुटाला किती म्हणले तुम्ही?
15,000 ते 16,000 रुपये लागत,
हा, समजा 10 फुटाला आपल्या जवळपास एक लाख, 1.5 लाख ते 1.5 लाख ते 1,60,000, समजा 1 लाख.
1.5 लाख रुपये लागत एका 10 फुटाला.
तर मग याचा आपला हायड्राचा फायदा काय आहे?
फायदा असा आहे की जे लेबर काम करतं, लेबरला तुम्हाला 10 फूट काम करायला तुम्हाला कमीत कमी 15-20 दिवस लागते.
हां,
आपण 10 फूट काम 2 दिवसात करून देतो.
बरं बरं. म्हणजे समजा मनुष्य,
आता कसं माणसं भेटत नाही, सगळ्या गोष्टी अवेलेबल होत नाही माणसाकडून. आता मशिनरी निघली, तंत्रज्ञान निघले, त्यामुळं काम फास्ट होत चलत.
हां हां
शेतकऱ्याचा बी फायदा आहे. आता लोकांकडे पैसा खूप आहे पण टाईम नाही.
हां हां हां.
टायमाअभावी आपण हे काम लवकरात लवकर करून देतो.
मग इतर शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगू इच्छिता बाबा?
इतर शेतकरी बांधवांना काय, जे आपण काम करतो लवकरात लवकर करून देतो,
बोला बोला.
लवकरात लवकर काम होते. लोकांकडे टाईम नसतो, थांबणं येणं सगळ्या गोष्टी अवेलेबल करून देणं, आपण कमीत कमी टायमात जास्त काम करून देतो.
कमी टायमात आपण जास्त काम करतो.
हो,
आता तुम्ही जी माहिती सांगितली 20 फुटाची, पण जरा समजा एखाद्या शेतकऱ्याची जी विहीर आहे ती 25 फुटाची असती, कोणाची 30 फुटाची असती, मग त्याचं कसं असतं बजेट?
हां, विहीर बघून बघितल्याशिवाय कळत नाही असं त्याला सांगायला लागेल. विहीर येऊन आता स्वतः बघणार, त्याच्यानंतर ते तुम्हाला सांगणार समोरासमोर.
हां, बरं, 25 फुटाची विहीर असते समजा एका शेतकरी बांधवाची, तर तुम्ही काय काय फुटांना पैसे घेणार?
हां, 25 फुटाचे ते होईल समजा 23-24 हजार रुपये फुटाप्रमाणे पडेल.
बरं, धन्यवाद. या ठिकाणी तुम्ही खूप छानपैकी माहिती दिली. इतर कोणी शेतकरी बांधवांना विहीर करायची असेल तर तुम्ही खालील नंबरवर संपर्क करा. या ठिकाणी या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूया. हा व्हिडिओ आपला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व शेअर करा व आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच आगळ्या वेगळ्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.